शरद पवारांनी सापाला दूध पाजलं, आज पश्चाताप होत असेल, जरांगेंचा हल्लाबोल. वडेट्टीवार म्हणाले, याच्या बुडाला आग लागली. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलेलं असून 2 सप्टेंबर रोजी शासनाने काढलेल्या GR विरोधात ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज नागपुरात ओबीसी समाजाचा मोर्चा होत असून या मोर्चा संदर्भात बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांवर टीका केली. तसेच आपण सापाला दूध पाजलं त्याचा पश्चाताप शरद पवारांना होत असेल असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. नागपूरमधील ओबीसींचा मोर्चा राजकीय आहे, राजकीय स्वार्थासाठी तो काँग्रेस पक्षाचा मोर्चा आहे, हा मोर्चा ओबीसींसाठी नाही आणि ओबीसी कल्याणासाठी नाही असे देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आता त्यावर विजय वडेट्टीवार यांनी पलटवार केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी मोर्चा संदर्भात वक्तव्य केल्यानंतर शरद पवार यांच्यावर टीका केली. तसेच पवार यांच्यावर केलेल्या आम्ही अगोदर शरद पवार साहेबांवर का बोललो, त्यांचा तो देशमुख माणूस का बोलला, 1994च्या GR वरून शरद पवारांना आज पश्चाताप वाटत असेल. 94ला जे झालं, जो देव्हारा व्हायचा तो झाला, पण ओबीसींना पवार साहेबांनी 16% आरक्षण दिलं, ते आमचं आरक्षण होतं, ते लोक त्यांच्याकडून राहायला पाहिजे होते. शरद पवार हे सापाला दूध पाजून बसले, त्यांना पश्चाताप होत असेल, कारण ज्यांना आरक्षण दिलं ते आपल्या बाजूने राहिले नाहीत, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांच्या भूमिकेवर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.